आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मंडळींनो, या जागा आम्हाला कशी उपलब्ध झाली या संदर्भामध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती यांच्या एका आवाजावरती इथे सर्व जमलेलो आहोत. मंडळींनो, बच्चू
शकणार नाही.
एवढा प्रेरणा की त्या ठिकाणी चालू आहे आतमध्ये या.
हे खरे की त्यांनी आज घेतले सारेच ठेके उद्या.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तो उपक्रम राबवला होता हो. म्हणे विदर्भ वेगळा झाल्याशिवाय म्हणे मी लग्न करणार नाही. दोन दोन पोरं पैदा केले, दोन दोन पोरं पैदा केले, विदर्भ वेगळा झाला नाही. आणि तुम्हाला सांगतो, सोयाबीनचा भाव म्हणे आठ हजार रुपये देईन, कापसाले भाव म्हणे बारा हजार रुपये कापसाले भाव देईन, पण त्याचे बारा हजार बारा हजार बी भेटले नाही आणि बाराशे रुपये सुद्धा भेटले नाही.
बाराशे.
आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये चेक किती रुपयाचा
खाली बसून घ्या इथं. समोर. झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सगळे काय बंद आहे का तुमचं घालून? सातबारा कोरा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सातबारा कोरा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सांगितलं पाहिजे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य मिळालं म्हणते, पण एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आपल्या देशात
नागपूरमध्ये गर्दी जास्त होते, त्याच्यामुळे या परिसरामध्ये आपण ही सभा लावावी, ही सभा घ्यावी. त्यासाठी बच्चू भाऊंनी आमचे
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.